नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्मामध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी बनवते आहे साबुदाण्याच्या फेण्या, म्हणजेच साबुदाण्याचे पापड म्हणायला हरकत नाही, कारण फेण्या साबुदाण्याचा हा शब्द मी माझ्या आत्तूकडून ऐकलेला आहे. आणि खरं सांगायचं तर हा प्रकारसुद्धा मी पहिल्यांदा आत्तूने बनवतानाच बघितला आहे, तर तिच्याकडूनच मी शिकले हे. तेव्हा मी थोडी लहान होते, त्याच्यामुळे फक्त बघितलेलं आठवते, तर ते आठवून मी हे बनवायला घेतलं आहे. होप चांगल्या होतील कुरड्या आपले आपले हे साबुदाण्याच्या फेण्या त्या चांगल्या होतील. तर त्याच्यासाठी बघा, साधारण पाऊण किलो साबुदाणा मी भिजत घातला, एक साधारण दोन ते तीन तास भिजत ठेवला आणि आता तो मी शिजवून घेणार आहे. त्याच्यासाठी साधारण एक दोन लिटर पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये साबुदाणा इथे मी रात्र आहे आता शिजवून घेणार आहे आणि सकाळी आपण ह्या फेण्या ज्या आहेत त्या वाळत घालणार आहोत. तर त्याच्यासाठी हे मी पाणी गरम करून घेतलं. पाणी उकळायला आल्याबरोबर ह्याच्यामध्ये हा धुवून घेतलेला साबुदाणा मी घालून घेते. मंडळी, गमतीची गोष्ट सांगते, साबुदाणा उकडेपर्यंत तर साबुदाणा पूर्ण उकडवायचा आहे आपल्याला, तो ट्रान्सपरंट होईल एवढा उकडून घ्यायचा आहे. जसं आपण साबुदाण्याच्या खिचडीसाठी किंवा साबुदाण्याची पेज बनवतो त्याच्यासाठी उकडतो, तसाच हा साबुदाणा उकडून घ्यायचा आहे. साधारण हे पाणी मी दाखवते बघा, एवढं बोटभर वरती राहील एवढं हे पाणी आहे. हां, तर गोष्ट काय सांगत होते की साबुदाण्याच्या फेण्या, कुरड्या, पापड हा प्रकार जो आहे ना मंडळी, तो बराचसा देशावरती होणारा आहे. आपल्या इकडे कोकणामध्ये आमच्याकडे फारसं आम्ही बघितलं नाही फेण्या वगैरे घालताना, हां गमतीचा भाग म्हणून. पण आम्ही कोकणातली लोकं जी असतो ना मंडळी, ती सुके मासे, गोलमो या सुकवून पावसाची बेगमी करतो एक पापड कुरडे घालण्यापेक्षा. पण सगळ्या प्रकारचा पदार्थ आपण आपल्या आहारामध्ये हल्ली घेतो, कोकणातलाच नाही, देशावरचा नाही आणि जगभरातले सुद्धा पदार्थ आपण आजकाल खातो. तर त्याच्यामुळे काय हरकत आहे ना, तर त्या हाच विचार करून मी ह्या फेण्या बनवायला घेतल्या. तर त्याच्यासाठी हे उकडून घेतलेले साबुदाणे, त्याच्यामध्ये मी घातलं आहे जिरं भरपूरसं आणि थोडासा पापडखार एक चमचा, साधारण एक ते दीड चमचा. जिरं शिजताना नाही घालायचे, नंतर घालायचे, कारण अगोदर शिजताना जर तुम्ही जिरं ह्याच्यामध्ये घातलात तर त्याचा काळपटपणा येतो. तर त्याच्यामुळे हे सकाळी घालायचं, काही प्रॉब्लेम नाही, लागतं व्यवस्थित. आणि त्याच्यामध्ये पापडखार थोडासा घातला आहे, मीठ घातलं आहे. तर या पद्धतीने हे मी तीन सेपरेट टोपांमध्ये सेपरेट सेपरेट करून घेतले. तर मला याच्यामध्ये घालायचं आहे थोडासा फूड कलर. कसं आहे, रंगीत रंगीत दिसलं की जरा छान वाटतं ना बघायला, तर त्याच्यामुळे मी थोडंसं रंगीत बनवते. एक टोप जो आहे तो मी तसाच व्हाईट ठेवलेला आहे. तर या पद्धतीने हा मी फूड कलर जो आहे त्याच्यामध्ये घालून घेतला आहे. माझ्याकडे जे तीन रंग होते तर ते मी घातलेत, पिवळा, हिरवा आणि लाल. तर ते सगळे मस्तपैकी मी मिक्स करून घेणार आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण हे वाळायला ह्याच्या फेण्या जे आहेत ते छोटे छोटे पापड जे आहेत ते घालणार आहोत.
तर त्याच्यासाठी बघा मी माझ्याकडे असलेले एक ॲल्युमिनियमची ट्रे आहेत ते घेतलेत. त्याला पहिल्यांदा आधी मी तेल लावून घेणार आणि ह्याच्यावर हे घालणार आहे पापड. जर प्लॅस्टिकवर तुम्ही घालणार असाल तर तेल लावायची गरज लागत नाही, सुकल्यानंतर प्लॅस्टिक आपणच हे फेण्या सोडतात. पण इथे मी ट्रे घेतल्यामुळे काय केलं आहे की थोडंसं तेल लावून घेतलं आहे. तर ह्या फेण्या ज्या आहेत त्या मी घालून घेते. तोपर्यंत तुम्हाला खाली लाईकचं बटन दिसत असेल त्याला क्लिक करून टाका, म्हणजे व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर पूर्णब्रह्म चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी. कोकणातले आणि इतरही काही रेसिपीज ज्या रेग्युलर रेसिपीज आहेत त्या व्हिडिओजमध्ये मी इथे तुमच्यासोबत शेअर करत असते, त्याच्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. तर या पद्धतीने बघा सगळ्या कलरचे मी ज्या फेण्या होत्या त्या घालून घेतल्या आणि थोडीशी गंमत म्हणून मी केलेलं आहे इथे एक फुलाचं चित्र तयार. तर बघायला छान वाटते ना, तर त्याच्यामुळे मी असंही बनवलं आहे. बाकी मोठाचा वेगळा पर्पज काय नाही. तर या पद्धतीने हे मी सगळे घालून घेतलेत आणि आता हे मी वाळत ठेवणार आहे. वाळत ठेवण्यासाठी बघा इथे एकदम कडक ऊन आहे सध्या, ग्लोबल वॉर्मिंगमुळे काही विचारू नका, ऊन एवढं वाढलं आहे. तर दोन दिवसातच ऑलमोस्ट ह्या फेण्या माझ्या ज्या होत्या त्या वाळलेल्या आहेत. चार पाच दिवस एवढे काय लागले नाही पूर्वीसारखे, एवढं प्रचंड ऊन आहे. तर त्याच्यामुळे सावलीत बसून ह्या मी घालून घेतल्यात आणि आता ठेवल्यात उन्हामध्ये सुकायला. तर अशा प्रकारे ह्या सुकल्यानंतर आपण ह्या तळून घेणार आणि मस्तपैकी कुरकुरीत खाणार. बघूया कशा झालेल्या आहेत. पूर्ण वाळल्यानंतर ह्या मी तळते आहे, मस्त कुरकुरीत क्रिस्पी झालेल्या आहेत. फक्त थोड्याशा पातळ झाल्यामुळे मधून त्याला भेगा दिसत आहेत. तर ऑलमोस्ट चांगल्या झाल्यात म्हणायला हरकत नाही. चवीला तर खूप छान लागल्या खाल्ल्यावर. तर आतूची ही रेसिपी मी इथे तुम्हाला दाखवलेली आहे साबुदाण्याच्या फेण्यांची. तर मंडळी आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर पूर्णब्रह्म या माझ्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त राहा.